नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जनरल नॉलेजच्या सिरीजमध्ये आज आपल्याला R R B N T P C दोन हजार पंचवीस अंडर ग्रॅज्युएट लेवलच्या झालेल्या एक्झाममधील तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झालेला शिफ्ट वनचा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न पहा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या कंपनीने एंटरप्रायजेससाठी एकंदर ए I cloud offering वायूचे अनावरण केले? उत्तर, टाटा कम्युनिकेशन. केंद्रीय दक्षता आयोगाला कोणत्या कायद्याने वैधानिक दर्जा दिला? उत्तर, केंद्रीय दक्षता आयोग कायदा दोन हजार तीन. पृथ्वी आपल्या अक्षाभोवती एक प्रदक्षिणा अंदाजे खालील वेळेत पूर्ण करते. उत्तर, चोवीस तास. भारताला स्वातंत्र्य देण्याचा आणि उपखंडातून ब्रिटिश सैन्य मागे घेण्याचा निर्णय कोणत्या ब्रिटिश पंतप्रधानांनी अधिकृतपणे जाहीर केला? उत्तर, क्लेमेंट ॲटली. चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या नीती आयोगाच्या दहाव्या गव्हर्निंग कौन्सिल बैठकीचा विषय काय होता? उत्तर, विकसित राज्य फॉर विकसित भारत ॲट ट्वेंटी फोर्टी सेवन. खालीलपैकी कोणती योजना कॉम्प्रेस्ड बायोगॅसवरील उद्योजकांना सी बी जी प्लांट स्थापित करण्यास, ऑइल मार्केटिंग कंपन्याला ऑटोमोटिव्ह आणि औद्योगिक इंधन म्हणून विक्रीसाठी सी बी जीचे उत्पादन आणि पुरवठा करण्यास प्रोत्साहित करते? उत्तर, Sustainable Alternative Towards Affordable Transportation. खालीलपैकी कोणते बेट लक्षद्वीप बेटांच्या गटात येते? उत्तर, कन्नूर बेटे. खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना भारत एक असंस्कृत देश वाटला आणि त्यांना सुसंस्कृत बनवावे लागले, त्यानंतर अठराशे पस्तीसचा इंग्रजी शिक्षण कायदा लागू करण्यात आला? उत्तर, थॉमस मॅकॉले. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या जिनोम एडिटिंग उपक्रमाचा भाग म्हणून खालीलपैकी कोणत्या दोन तांदळाच्या जातींचे अनावरण करण्यात आले? उत्तर, कमला आणि पुसा डी एस टी तांदूळ एक. खालीलपैकी कोणत्या वैदिक शब्दाचा शब्दशः अर्थ गायींचा शोध घेणे असा होतो आणि तो युद्धाचा देखील संदर्भ देतो? उत्तर, गवेषण. लोकसभेत अनुसूचित जाती आणि जमातींसाठी जागा राखीव ठेवण्याबाबत संविधानातील कोणते कलम आहे? उत्तर, अनुच्छेद तीनशे तीस.
श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन मिशनचे प्राथमिक उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहे? उत्तर, शहरी सारख्या सुविधांसह ग्रामीण समूहांचा विकास. वेब ब्राउझरमध्ये keyboard shortcut control plus R काय करते? उत्तर, सक्रिय विंडो रिफ्रेश करते. खालीलपैकी कोणते संरचनात्मक बेरोजगारीचे उदाहरण आहे? उत्तर, नवीन आणि विस्तारणाऱ्या उद्योगात कौशल्याच्या अभावामुळे नोकरी न मिळणे. भारताच्या नियंत्रक आणि महालेखापरीक्षकचा कार्यकाळ किती असतो? उत्तर, सहा वर्षे किंवा पासष्ट वर्षे. बंगालच्या उपसागरालगतच्या मैदानाच्या उत्तरेकडील भागाला उत्तरी सर्किट असे म्हणतात, तर दक्षिणेकडील भागाला डॅश डॅश असे म्हणतात. उत्तर, कोरोमंडल किनारा. आसामी साहित्यातील योगदानाबद्दल दोन हजार पंचवीसमध्ये ल्युमिनस लुमरदाई साहित्य पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? उत्तर, रामचंद्र चुटिया. आयनिक बंधनामुळे तयार होणाऱ्या संयुगाचे खालीलपैकी कोणते प्रतिनिधित्व योग्य आहे? उत्तर, एन ए सी एल. दोन हजार चोवीसच्या I C C महिला टी ट्वेंटी क्रिकेटपटू अमेलिया केर खालीलपैकी कोणत्या देशाचे प्रतिनिधित्व करते? उत्तर, न्यूझीलंड. मे दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खालीलपैकी कोणत्या योजनेअंतर्गत एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्थानके समर्पित केली? उत्तर, अमृत भारत स्टेशन योजना. भारतातील खालीलपैकी कोणत्या भौगोलिक भागात लोकसंख्येचा एक महत्त्वाचा भाग कुमाऊनी भाषा बोलतो? उत्तर, उत्तराखंड. सोन्याच्या फॉईल प्रयोगाद्वारे अणुभट्टीचा शोध लावण्याचे श्रेय कोणाला जाते? उत्तर, अर्नेस्ट रुदरफोर्ड. दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि अमेरिकेने उभयचर युद्ध आणि एच ए डी आरवर लक्ष केंद्रित करून कोणत्या सरावात भाग घेतला? उत्तर, टायगर ट्रायम्फ सराव. खालीलपैकी कोणते खनिज भारतात तपकिरी सोने म्हणून ओळखले जाते? उत्तर, लिग्नाईट. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या I am एफच्या जागतिक आर्थिक दृष्टिकोनानुसार दोन हजार पंचवीस या वर्षासाठी भारताचा अंदाजित आर्थिक विकास दर किती असेल? उत्तर, सहा पॉईंट दोन टक्के.
खालीलपैकी कोणती केंद्रीय सेवा त्याच्या समवयस्कांमध्ये सर्वोच्च प्रतिष्ठा, वेतन आणि मानधन आहे? उत्तर, इंडियन फॉरेन सर्व्हिस म्हणजेच भारतीय परराष्ट्र सेवा. भारतीय संविधानाच्या कलम एकोणऐंशीनुसार भारतीय संसदेत हे समाविष्ट आहे. उत्तर, राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा. मुघल काळात ऐन ए दहशाला पद्धत डॅश डॅशने सुरू केली. उत्तर, अकबर. वीज निर्मितीसह अनेक उद्देशांसाठी वापरले जाणारे टिहरी धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? उत्तर, भागीरथी. भारतातील पहिला एकात्मिक A P I green hydrogen आणि टू जी इथेनॉल प्लांट कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आला आहे? उत्तर, हिमाचल प्रदेश. निर्यात केंद्रित औद्योगिकीकरणाला चालना देण्यासाठी विशेष आर्थिक क्षेत्रे म्हणजेच सेझ स्थापन करण्यात आली. सेझमध्ये कार्यरत असलेल्या कंपन्यांना कोणते प्राथमिक प्रोत्साहन दिले जाते? उत्तर, कर सुट्ट्या आणि पायाभूत सुविधांना पाठिंबा. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात काही राज्यांसाठी विशेष तरतुदी समाविष्ट आहेत? उत्तर, भाग एकवीस. मे दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षण मंत्रालयाने शाळा आणि महाविद्यालयांमध्ये देशव्यापी अंमलबजावणी मोहीम कोणत्या उद्देशाने सुरू केली? उत्तर, शैक्षणिक संस्थांना तंबाखू आणि पदार्थांपासून मुक्त करणे. दोन हजारच्या दशकात भारत सरकारच्या निर्गुंतवणूक धोरणांतर्गत कोणत्या मोठ्या भारतीय कंपनीचे खाजगीकरण करण्यात आले? उत्तर, मारुती उद्योग लिमिटेड. जेव्हा वापरकर्ता एम एस विंडोजमध्ये फाईलचे नाव बदलतो तेव्हा काय होते? उत्तर, फाईलचे नाव बदलते, परंतु त्यातील मजकूर तोच राहतो. सात मे दोन हजार पंचवीस रोजी गृह मंत्रालय आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने आयोजित केलेल्या कोणत्या देशव्यापी नागरी संरक्षण सरावात भारतातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांचा समावेश होता, ज्यामुळे आपत्कालीन तयारी वाढली? उत्तर, ऑपरेशन अभ्यास.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये नागालँडमधील कोणत्या जिल्ह्याला राज्याचा सतरावा जिल्हा म्हणून अधिकृतपणे घोषित करण्यात आले? उत्तर, मेलुरी. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत बेंगळुरू येथे आयोजित भारताचा आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव खालीलपैकी कोणत्या संस्थेने आयोजित केला होता? उत्तर, राष्ट्रीय नाट्य विद्यालय. रौलेट विधेयकाच्या विरोधात चोवीस फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणावीस रोजी मुंबईत खालीलपैकी कोणी सत्याग्रह सभा स्थापन केली? उत्तर, महात्मा गांधी. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.